रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विरोधकांना त्यांचा पराभव दिसू लागला आहे. एकनाथ शिंदे. सगळ्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे असं कार्यकर्त्यांना वाटत असतं. आम्ही यापूर्वीच्या निवडणुका महायुती म्हणून लढलो आहोत, यापुढे देखील आम्ही महायुती म्हणून लढू. कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्या, पण निर्णय आम्ही तिघे मिळून घेऊ. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचा भगवा फडकेल, आम्हाला मोठं यश मिळेल. विरोधकांना त्यांचा पराभव दिसू लागला आहे. आता निवडणुका पुढे ढकला बोलत आहेत. पहिले लवकर घ्या लवकर घ्या बोलत होते. त्यांना विजयाची खात्री नाही, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
शिवसेनेनं स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि आता आम्ही ठाण्यामध्ये
कोणी दिला?
मग, अ, कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की ए- एकला चलोचा नारा द्यायचा
मग
अरे बाबा, कार्यकर्त्यांना वाटत असतं की आपल्याला सगळ्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे, सगळे निवडणुकीत सहभागी झाले पाहिजे.
आहे.
शेवटी काय, महायुतीमध्ये आम्ही लोकसभा लढलो, महायुती म्हणून विधानसभा लढलो, स्थानिक स्वराज्य संस्था देखील आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. कार्यकर्त्याची भावना असते त्यामुळे, परंतु शेवटी निर्णय आहे जो आम्ही मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही स्वतः आम्ही मिळून घेऊ. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना व्यक्त केली. तशी इतर जे आमचे महायुतीतले पक्ष आहेत ते त्यांची कार्यकर्त्यांची भावना व्यक्त करतात, पण अंतिम निर्णय आम्ही घेऊ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या ठिकाणी महायुतीचा भगवा डौलाने फडकेल अशा अशा प्रकारचं काम आम्ही अडीच वर्षात मी मुख्यमंत्री असताना केले. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना ते पुढे नेत आहेत त्याच वेगाने, किंबहुना त्याहीपेक्षा जास्त वेगाने. आणि म्हणून या निवडणुका महायुतीने आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था देखील मोठ्या मोठ्या फरकाने किंबहुना मोठं यश यामध्ये मिळेल. आणि हेही मी सांगतो, विरोधकांना त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे. पहिले निवडणुका लवकर घ्या, लवकर घ्या, लवकर घ्या म्हणत होते, आता म्हणतात निवडणुका पुढे ढकला, पुढे ढकला, पुढे ढकला. हे सगळे एकत्र येऊन त्यांना विजयाची खात्री नाही म्हणून ते पुढे ढकला, त्यांच्या पायाखालची वाळू सरक. हे रडीचा डाव सुरू आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, त्यांनी काही किती लोक एकत्र आले तरी सुद्धा महायुतीचाच भगवा फडकेल.
भाई.
Thank you.